नमस्कार, मी देवयानी खेरुड. निरामय जीवन या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. व्हेरिकोज व्हेन्स हा जो आजार आहे हा आपल्याला बऱ्याच जणांमध्ये आजकाल दिसतोय आणि हा गंभीर आजार, याची कारणं काय आहेत, याची लक्षणं काय आहेत आणि हा स्वयंपूर्ण उपचारांनी बरा होऊ शकतो का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपल्याला या भागात मिळणार आहेत. आज आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत स्वयंपूर्ण उपचारांचे प्रणेते योगेश चांदोरकर आणि अमृता चांदोरकर. नमस्कार, तुम्हा दोघांचंही निरामय जीवन कार्यक्रमात खूप खूप स्वागत.
नमस्कार.
नमस्कार सर, व्हेरिकोज व्हेन्सची नक्की कारणं काय आहेत?
थोडंसं ना इथे आपल्याला रक्तप्रवाह कसा होतो हे थोडं समजून घेणं गरजेचं आहे व्हेरिकोज व्हेन्स समजण्यासाठी. आपल्या शरीरामध्ये जर हृदय हे काय करतं, तर हृदय हे पंपिंग स्टेशन आहे.
हम्म.
ते रक्त पुरवठा म्हणजे रक्त शरीरातून खेचून घेतं, फुफ्फुसाला देतं, फुफ्फुसातून खेचून घेतं, शरीराला देतं.
हम्म.
ग्रॅव्हिटीमुळे जेव्हा आपण उभे असतो तेव्हा कोणती गोष्ट वरनं सोडली तरी खाली पडते, बरोबर आहे.
हम्म.
आता ते खेचून घेताना ते वर आलं पाहिजे आणि राहिलं पण पाहिजे. त्याच्यासाठी प्रत्येक वेनमध्ये मध्ये वॉल असतात.
हम्म.
हृदय जर बघितलं तुम्ही धग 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 होतं, म्हणजे काय होतं, तो वॉल उघडतो बंद होतो, उघडतो बंद होतो.
बंद होतो.
तसंच रक्त जेव्हा पुढे सरकतं तेव्हा ते पुढे ढकललं जातं, वॉल बंद होतो, परत पुढे ढकललं जातं, वॉल बंद होतो. खालनं वरती येताना पण तीच प्रोसेस आहे.
हम्म.
ज्या वेळेला हे वॉल वीक होतात त्यावेळेला गुरुत्वाकर्षणामुळे ते रक्त वर येऊ शकत नाही किंवा वर आलेलं रक्त थांबत नाही, परत खाली जातं, कारण मधला वॉल वीक झाला आहे.
राईट.
आणि मग काय होतं त्यावेळेला जसं तो वॉल वीक होतो तसं त्या वेनवरचं जे एक आवरण असतं ते पण वीक होतं.
हम्म.
त्याच्यामुळे त्या मसलमध्ये आतमध्ये न राहता वेन ते हळूहळू बाहेर सरकत येतात आणि त्या पायावर दिसायला लागतात.
हम्म. राईट.
त्यालाच व्हेरिकोज व्हेन्स असं म्हणतात. आणि खूप काळानंतर ते रक्त हळूहळू वापर वापरून गेलेलं रक्त ते शुद्ध होतच नाही, कारण हृदयापर्यंत पोचतच नाही. मग त्या वेन निळ्या किंवा काळ्या दिसायला लागतात आणि त्याचं पुढे जाऊन पर्यवसन व्हेरिकोज अल्सरमध्ये होतं आणि तो व्हेरिकोज अल्सर आत्ताच्या नॉन सायन्सेसमध्ये बरा होत नाही, म्हणून त्याला आपण दुर्धर म्हणतो.
हम्म. राईट.
मग तो स्वयंपूर्ण उपचारांनी बरा होऊ शकतो का? तर तो नक्की बरा होऊ शकतो.
राईट.
आता जसं सर म्हणाले की व्हेरिकोज वेन्समध्ये काय होतं, तर त्या ज्या शिरा आहेत त्या मसलमधनं बाहेर येतात आणि त्या दिसायला लागतात, हिरव्या निळ्या होतात किंवा गाठींसारखं रूप त्याला दिसायला लागतं आणि पाय दुखायला लागतात.
हो. हम्म.
जास्त वेळ उभं राहणं झालं तर तिथे प्रेशर येतं आणि तो मसल जिथे त्या कमकुवत झालेल्या आहेत, जिथे त्या बाहेर आलेल्या आहेत, ते मसल दुखायला लागतात, पेनफुल होतं.
हम्म.
व्हेरिकोज वेन्स झाल्यानंतर माणसांना फार वेळ उभं राहता येत नाही.
हो.
फार जर चालणं झालं तर ऑफकोर्स रक्तप्रवाह व्यवस्थित होत नाहीये ना, त्याच्यामुळे काय होतं, त्यांना फार चालता येत नाही कारण पाय दुखायला लागतात आणि मग खूप सारे रिस्ट्रिक्शन्स येतात त्यांच्या कामावरती.
दुखतात.
बऱ्याच वेळेला हे असे त्रास कुणाला उद्भवतात तर ज्यांचं काम हे उभं काम असतं, म्हणजे उभं राहून खूप वेळ काम करतात, मशीनवरती कोणी उभं राहून काम करतंय किंवा जे शिक्षक आहेत, प्रोफेसर्स आहेत, ते खूप काळ उभे असतात.
हम्म.
हा, स्वयंपाकाची कामं करणारे जे ओट्यापाशी खूप काळ उभे असतात, तर प्रत्येक वेळेला उभं राहून जेव्हा काम होतं त्यावेळेला त्या नसांना काम जास्त करावं लागतं आणि त्या थकल्या तरीही त्यांना विश्रांती मिळत नाही, म्हणून त्या जास्त लवकर थकत जातात आणि मग पुढे जाऊन व्हेरिकोज व्हेन्स सारखे त्रास सुरू होतात.
हम्म. हम्म.
आता व्हेरिकोज व्हेन्स, वेन आहे ती आणि त्या वेनचं जे आवरण आहे ते परत मसलचं आहे.
हम्म. हम्म. राईट.
त्याच्यामुळे हा आजार देखील शरीरातलं पृथ्वी तत्व हे जेव्हा कमकुवत होतं त्यावेळेलाच निर्माण होतो.
हम्म.
पृथ्वी तत्व कमकुवत झाल्यामुळे मसल पण कमकुवत झालेला आहे आणि त्या शिरा पण कमकुवत झालेल्या आहेत आणि म्हणून तिथे त्या गाठी गाठी पॅचेस ते दिसायला लागलेले आहेत.
राईट.
जसं त्या शरीराला आपण पृथ्वी तत्व पुरवायला लागतो, जेव्हा रुग्ण येतो त्यावेळेला तो सांगतो सगळं आपल्याला, आपण फॉर्म भरून घेतो त्याच्याकडनं, तो सगळे प्रॉब्लेम सांगतो.
हम्म. हम्म.
बऱ्याच वेळेला व्हेरिकोज वेनसाठी जेव्हा रुग्ण येतात तेव्हा अन्यही काही मस्क्युलर प्रॉब्लेम्स हे त्याच्याबरोबर ते सांगतात की हे पण दुखणं खुपणं आहे, इथे कमकुवतपणा आहे, फार वेळ ह्या ह्या गोष्टी करता येत नाही आहेत, असं बऱ्याच वेळेला ते सांगतात.
ओके. हम्म. राईट.
त्यामुळे तो फॉर्म भरून घेतल्यानंतर जेव्हा आप आम्ही तपासणी करतो, आमची तपासणी म्हणजे काय, त्याला आम्ही स्कॅनिंगच म्हणतो, जी ही पाच तत्व कुठे कुठे कशा पद्धतीने असंतुलित झाली आहे हे आपण बघत असतो.
हम्म. हम्म.
आणि मग ती तपासणी झाल्यानंतर त्या रुग्णाला आपण दहा मिनिटं मेडिटेटिव्ह स्टेटमध्ये, म्हणजे डोळे शांत, डोळे बंद करून शांत बसायला सांगतो. आणि तेव्हा जिथे पृथ्वी तत्व कमी पडतंय तिथे कुठलं तरी तत्व एक्सेसिव्ह झालेलं असतं आणि रक रक्ताभिसरणाशी निगडीत प्रॉब्लेममध्ये बऱ्याच वेळेला वायू, वात हा एक्सेसिव्ह आढळतो बऱ्याच केसेसमध्ये.
हम्म. हम्म. ओके. राईट. हां.
कारण रक्ताभिसरण, शरीरातलं आकुंचन प्रसरण हे सगळं वात हा तिथे महत्त्वाचं काम रोल प्ले करत असतो.
राईट.
आणि त्यामुळे पृथ्वी कमकुवत झाली आहे ह्याचं एक कारण शरीरातलं वायुतत्व हे वाढलेलं आहे हे देखील असू शकतं किंवा अनेक वेळेला ते असतं.
हम्म.
त्यामुळे जे एक्सेसिव्ह तत्व आहे त्याला आपल्याला तिथून मुक्त करायचं आहे.
मुक्त करायचं.
ज्या नाड्यांमध्ये तो अडकून बसलाय तिथून त्याला आपण मोकळं करत असतो. हा, आणि जे तत्व कमी पडतंय, जे वातावरणामध्ये आहे पण शरीराला मिळत नाहीये, ते घेऊ शकत नाहीये, जसं ते वायुतत्व एक्सेसिव्ह बाहेर पडतं तसं मग तिथे आपण ते पृथ्वी तत्व आमच्या नाड्यांच्या माध्यमातून त्या रुग्णाच्या नाड्यांना देतो.
हम्म. हम्म.
आणि मग त्यामुळे काय होतं, ज्या वेळेला पंधरा दिवसांनी ते फॉलोअपला येतात, पंधरा दिवस ज्यावेळेला ते रेग्युलर ट्रीटमेंट घेतात त्यावेळेला प्रत्येक ट्रीटमेंटला एक्सेसिव्ह असणारं वायुतत्व तिथून आपण मुक्त करत असतो.
हम्म. हम्म.
हा, आणि आवश्यक ते पृथ्वी तत्व तिथे पुरवत असतो.
पुरवत असतो.
प्रत्येक ट्रीटमेंटला असं धरून चला एक टक्का एक टक्का एक टक्का सुधारणा होतीये.
राईट.
मग जेव्हा ते पंधरा दिवसांनी येतात तेव्हा ते सांगतात की आता थोडं बरं वाटतंय, थोडं पेन कमी झालंय.
हम्म.
हा, आणि इव्हन तो त्या ज्या ते ज्या गाठी आलेल्या असतात त्या गाठी देखील कालांतराने महिन्यानी दोन महिन्यांनी त्या देखील हळूहळू हळू इनविजिबल व्हायला लागतात.
हम्म.
म्हणजे तो मसल त्याची स्ट्रेंथ वाढल्यामुळे ज्या नसा तटतटून बाहेर आल्यात, मसलमधनं त्या वर आल्यात, तो मसलची स्ट्रेंथ वाढल्यामुळे त्याच्यातली लवचिकता वाढल्यामुळे त्या व्यवस्थित आतमध्ये जातात आणि तो पाय पूर्णपणे नॉर्मल जसा सुरुवातीला होता, जसा पूर्वी होता निरोगी, तसाच निरोगी दिसायला लागतो.
ओके. हम्म. हम्म. हो, म्हणजे तुम्ही आता जसं सांगितलं की व्हेरिकोज व्हेन्स असलेल्यांना पेशंट्सना जो त्रास होतो किंवा ते जे लिमिटेशन्स येतात, उभं नाही राहू शकत, यावर स्वयंपूर्ण उपचारांनी खरं तर त्यांना खूप दिलासा मिळणार आहे.
अगदी. आणि आता आपण ऑराचे रिपोर्ट्स काढायला जेव्हापासून सुरुवात केलेली आहे तेव्हापासून हे पण आपण ऑरामध्ये पण हे चेंजेस पाहिलेले आहेत.
हम्म. हम्म.
ऑफकोर्स हेच चेंजेस आपण करत असतो, पण ऊर्जा ही दिसत नाही डोळ्याला.
हो.
हा, आणि म्हणून ऑरा स्कॅनिंगचा उपयोग आपल्याला काय होतोय की ऑराच्या रिपोर्टमध्ये ह्या ही तत्व तिथे दिसतात की कुठलं तत्व कुठे कमकुवत झालंय.
राईट.
अनावश्यक ठिकाणी ते तत्व येणं हा दोष असतो आणि जिथे आवश्यक आहे तिथे ते नसणं हा दोष असतो.
हम्म.
हे तुमच्या त्या ऑराच्या रिपोर्ट्समध्ये रिफ्लेक्ट होतं, ते दिसतं.
राईट.
जे आम्ही आमच्या नाड्यांनी त्यांच्या नाड्या तपासतो, हा ऑरा जो आम्ही स्कॅन करतो तो आता त्या रिपोर्टच्या माध्यमातून दिसू शकतोय.
हम्म. हम्म.
आणि त्यामुळे जेव्हा पुढचा ऑरा काढतो आपण त्यावेळेला त्याच्या त्या वलयांमध्ये देखील बदल झालेले दिसतात.
बदल दिसतात.
जी तत्व खूप असंतुलित होती ती जागेवर आलेली दिसतात, त्यांनी व्यवस्थित रेग्युलर ट्रीटमेंट घेतल्या असतील तर.
तर.
हा, आणि त्यावेळेला तो रुग्ण सांगतो की मला शरीरामध्ये काय बदल जाणवतोय, तर माझी सूज कमी झाली आहे, माझा तो हिरव्या निळ्या ज्या शिरा दिसत होत्या त्या आता दिसत नाहीयेत. काही वेळेला पायांचा रंग बदललेला असतो, स्किन काळी पडायला लागलेली असते, रक्तप्रवाह व्यवस्थित न होत असल्यामुळे श पेशींना आवश्यक त्या गोष्टी मिळत नाहीत आणि त्याच्यामुळे त्याचा रंग बदलायला लागलेला असतो, ते तिथे कडकपणा यायला लागलेला असतो काही वेळेला.
हो. मिळत नाही. हम्म.
तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ते बदल दाखवतात, बदल झालेले सांगतात. रंग उजळायला लागतो, तिथलं कडकपणा कमी होतो. हा, आणि ऑरामध्ये दिसतं की ती तत्व कशा पद्धतीने संतुलित होतात.
येस.
एका रुग्णाचा असा दोन्ही दोन महिन्याच्या अंतराने केलेले दोन ऑराज आहेत. मला वाटतं आपण त्या ऑराचे फोटो देखील प्रेक्षकांना दाखवू.
ओके. नक्की.
आता हे दोन रिपोर्ट्स आहेत. हा, हा आधीचा आहे ज्याच्यामध्ये तुम्ही बघाल तर एका बाजूला हा पीच कलर, ज्याला आपण पृथ्वी तत्व म्हणतो, हा, आणि दिसणाऱ्या हा हे अग्नितत्व आहे, येलो पिवळा रंग जो आहे तो अग्नितत्वाचा आहे.
हम्म. हम्म.
तर ह्या गोष्टी इम्बॅलन्स दिसत आहेत, दोन्ही बाजूला समसमान नाही आहेत त्या, त्या कुठेतरी कुठल्या तरी बाजूला अतिरिक्त झालेल्या आहेत.
हम्म.
आणि त्या अतिरिक्त कुठे झाल्या आहेत तर पृथ्वीतत्वाची जागा आहे मुलाधारापाशी, पण ते नको तिथे आलेलं आहे.
हो. हम्म.
आणि आता हा पुढचा साधारण दोन महिन्यानंतरचा ऑराचा रिपोर्ट आहे ज्याच्यामध्ये आता इथे हे रंग दिसत नाही आहेत.
हम्म. राईट.
म्हणजे काय, तर त्यांची जी जागा चुकली होती ती तिथून ते योग्य जागेला प्रवाहित व्हायला लागलेलं आहे.
हम्म. हो. राईट.
पूर्वीच्या जर ऑरामध्ये आपण बघितलं तर तिथे मध्ये दिसणारा जो ग्रे कलर आहे तो काय दाखवतो?
हं, हं.
इम्प्युअर्ड एअर, वायुतत्व.
हं.
जे वायुतत्व ब्लॉक झालेलं आहे ते प्रवाहित नाही आहे आणि त्याचा परिणाम इतर तत्वांवरती देखील झालेला आहे. पण आधीच्या तुलनेत इथे जर तुम्ही बघाल तर ते प्रवाहित व्हायला लागलेलं आहे.
हो.
हा, पावलांवरती पायाच्या आजूबाजूचा पॅटर्न जरी बघितला तरी तो आधी जो एक पिंक राणी कलर जो दिसतोय तो पुन्हा एकदा साठलेल्या गोष्टी, अडकलेल्या गोष्टी दाखवतोय आणि आताच्या ऑरामध्ये तिथे तो रंग दिसत नाहीये.
हं, हं. हो. नाहीये.
याचा अर्थ ती अडकणारी ऊर्जा किंवा अडकलेली ऊर्जा ही आता प्रवाहित व्हायला लागलेली आहे.
हं.
ऊर्जा प्रवाहित झाली म्हणजे प्रत्येक पेशीला ती मिळाल मिळतेय आणि त्यामुळे प्रत्येक पेशी आता ऍक्टिव्ह होतीये आणि त्यामुळे ह्या गोष्टी इव्हन त्यांनी आपल्याला सांगितलं देखील की पाय तर त्यांचा आता नॉर्मल दिसायला लागलाय, पण तिथे गाठी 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 होत्या आणि त्यातल्या काही गाठी अगदी अशा मोठ्या, त्या म्हणल्या सुपारीच्या आकाराच्या होत्या, ज्या की ट्रीटमेंट सुरू झाल्यानंतर पूर्णपणे नष्ट झालेल्या आहेत.
ओके.
तर म्हणजे काय, तर ट्रीटमेंट सुरू केल्यानंतर अतिरिक्त काहीही कुठेही साठलेलं असेल तर ते तिथून निघून जातं.
हं.
हा, आणि एक सुरळीतपणा तुमच्या शरीरातल्या प्रत्येकच गोष्टीला, प्रत्येकच पेशीला ते एक स्ट्रेंथ यायला लागते.
पेशीला.
त्याच्यामुळे व्हेरिकोज व्हेन्स असू दे किंवा अगदी Varicose Ulcers असू दे, त्याच्यामध्ये स्वयंपूर्ण उपचारांचा खूप चांगला परिणाम दिसून येतो.
हं. मॅम.
इथे ना थोडंसं ऑरा, आता जे काय आपण बोललो हे थोडं समजून घेणं गरजेचं आहे. सध्या ना लोकांचा गैरसमज होतोय की ऑराचा रिपोर्ट काढल्यावर उपचारांमध्ये बदल होतो, तर ॲक्च्युली तसं नाही आहे.
हं.
मुळातच पहिल्या दिवशी जेव्हा पेशंट येतो तेव्हा आपण जे काही स्कॅन करतो ते पेशंटला कळावं एवढाच ह्याचा उद्देश आहे.
हं.
आपला प्रत्येक तज्ज्ञ किंवा प्रत्येक उपचारक आपल्या हाताने जे काही बघत असतो त्याच्या हाताला ते कळतच असतं.
हं.
पण हा पेशंटला, अनेक पेशंटना पडलेला प्रश्न आहे हा की नक्की तुम्ही काय करता, तुम्ही हातही लावत नाही, तुम्ही ऊर्जा ऊर्जा म्हणताय.
हो.
बरं, ऊर्जा या शब्दाचा अर्थ कोणालाच माहिती नाही. ऊर्जा म्हणजे प्रकाश एवढंच फक्त माहिती आहे, त्यामुळे ते कळतच नाही आणि ते कळावं त्यांना.
हं.
बरं, हे का कळावं, तर त्यांना अनेक प्रश्न असतात आणि त्याच्यामुळे थोडीशी निगेटिव्हिटी असते. आपल्याकडे आता हे आपण जे काही व्हेरिकोज व्हेन्स म्हणतोय त्याचे व्हेरिकोज अल्सर होईपर्यंत लोक वाट बघतात आणि मग येतात.
हं, हं.
म्हणजे इतका काळ त्याच्यात ती निगेटिव्हिटी मनामध्ये भरलेली आहे आणि त्याला माहिती हे बरं होणार नाही आहे, मी अनेक काळ उपचार करतोय, सो बरं होणार नाहीवरती त्याचा कॉन्फिडन्स वाढत असतो.
हं.
त्याला ते कळावं की बाबा रे तू बरा होऊ शकतोस, हा हा इथे इथे प्रॉब्लेम आहे,
खरंय.
हे तुला कळलं आणि ते पुढच्या वेळेला कमी झालेलं तुला कळलं, मला कळणारच आहे ते आणि मला कळणार आहे म्हणूनच फरक पडणार आहे. दोन हजार दहापासून आपण हे कमर्शियली सुरू केलं, ते गरजेचं असतं प्रत्येक वेळेला, तर ते तेव्हाच सुरू केलं असतं.
पण थोडंसं लक्षात येत नाही, कारण आपण डॉक्टरकडे गेलो की तो आधी रिपोर्ट करायला सांगतो, रिपोर्ट बघून गोळ्या देतो.
हो,
ही आत्ता नॉर्मली समाजाला लागलेली सवय आहे.
सवय आहे.
त्याच्यामुळे त्यांना वाटतं की ऑरा केला मग आता यांना ऑरा कळला माझा, मग आता हे वेगळं काहीतरी करतील. आपण पहिल्या दिवसापासून योग्यच करतोय जे काही करतोय ते.
राईट.
सो ऑरामध्ये फक्त पडणारा फरक हा पेशंटला कॉन्फिडन्स देऊ शकतो, म्हणून आपण हा ऑरा करतोय.
हो, आणि त्यांना तो प्रत्यक्ष बघायला मिळेल की आपल्याला काय फरक जाणवतोय बॉडीमध्ये पण आणि तो स्कॅनिंग थ्रू पण कळतोय. मॅम, आता जसं आपण व्हेरिकोज अल्सरबद्दल बोललो तर याच्याबद्दल मला अजून जाणून घ्यायचंय, पण इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा निरामय जीवन. ब्रेकनंतर तुम्हा सगळ्यांचं निरामय जीवन कार्यक्रमात स्वागत. आज आपण व्हेरिकोज व्हेन्सवर स्वयंपूर्ण उपचारांनी कसं बरं होता येईल हे जाणून घेतोय. सर, तुम्ही मगाशी जसं म्हणालात की व्हेरिकोज व्हेन्सचं रूपांतरच व्हेरिकोज अल्सरमध्ये होतं, पण नक्की व्हेरिकोज अल्सरमध्ये काय होतं हे थोडं एक्सप्लेन कराल का?
नक्कीच. जसं आपण बघतोय की व्हेरिकोज व्हेन्स होतात म्हणजे ते रक्त तिथे साठायला लागतं. जसं मॅडमनी मागाशी सांगितलं की गाठी झाल्या किंवा त्या स्किनचा रंग बदलला, ही पुढची पायरी झाली.
हम्म. हम्म.
त्याच्या पुढे त्या ज्या वेन्स असतात त्या फुटायला लागतात.
ओके.
हां, आणि त्या फुटल्या की त्याच्यानंतर तिथे जखमा तयार होतात. बरं, आता हे जे काही सगळी घटना घडते हे तिथनं सिग्नल मेंदूला जात नसल्यामुळे मेंदूला माहीतच नाही असं काही घडतंय शरीरामध्ये, त्याच्यामुळे त्याच्याकडनं बरं करण्याची जी व्यवस्था आहे ती बंद होते आणि म्हणून व्हेरिकोज अल्सर झाल्यावरती ते बरे होत नाहीत.
हम्म. हम्म. ओके. ओके.
व्हेरिकोज अल्सर्स नंतर हळूहळू ते स्किनमध्ये अजून प्रॉब्लेम यायला लागतो, मग ती सडायला लागते, मग त्याचा वास यायला लागतो, खूप काय काय, आणि ते दुखणं अतिशय प्रचंड असतं, ते सहन होत नाही.
हम्म.
हे पेनकिलर घ्या, काही घ्या, एका एका ह्याच्यानंतर ते दुखणं सहन होत नाही, त्याच्यावर कोणतेही औषध लागू पडत नाही, म्हणूनच तो दुर्धर आहे.
हम्म.
पण असा सुद्धा आजार जसं आपण आत्तापर्यंत बोलतोय की जेव्हा या तत्वांमध्ये बदल व्हायला लागतो तेव्हा त्या गोष्टी हळूहळू ताकदवान व्हायला लागतात आणि जशा त्या ताकदवान व्हायला लागतात तशा आधी व्हेरिकोज अल्सर्समध्ये काय बरोबर बदल होतात तर ती जखम बरी व्हायला लागते.
हम्म.
मग हळूहळू तो काळा पडलेला पाय त्याचा रंग हळूहळू बदलायला लागतो, मग तो नॉर्मलकडे यायला लागतो आणि असा हा आजार पूर्णपणे बरा होऊ शकतो जर पेशंटनी रेग्युलर ट्रीटमेंट घेतली तर.
हम्म. बापरे.
ज्या वेळेला इतक्या विकोपाला गेलेलं दुखणं असतं त्यावेळेला अशा रुग्णांना आपण अगदी दर दोन दोन तासांनी किंवा एक एक तासांनी देखील उपचार सांगतो.
हम्म.
कारण जसं आत्ता सर म्हणाले की त्याला तिथे मदत मिळतच नाहीये, कारण त्या सूचना जात नाहीयेत, मग तीच मदत Swayampurna Upchar करतात.
हो.
पण होतं असं की खूप काळ त्याला मदत मिळाली नाहीये आणि म्हणून ते त्रासात आहे.
हम्म.
हा, जेव्हा आपण त्यांना उपचार देतो म्हणजे तिथे साठलेली अनावश्यक ऊर्जा आपण तिथून मुक्त करतो आणि आवश्यक देतो, ती आवश्यक ऊर्जा खूप काळाने त्यांना मिळालेली असते आणि त्यामुळे त्या पेशी रिकव्हरी करण्यासाठी ती वापरतात.
हम्म. हम्म.
बरोबर.
पण ती वापरतात त्याच्यामुळे ती संपून जाते. मग परत एक तासाने आपण पुन्हा तीच प्रोसेस करतो, अनावश्यक ऊर्जा मुक्त करतो आणि आवश्यक ऊर्जा देतो.
हम्म.
आवश्यक ऊर्जा मिळाली की ती परत वापरली जाते, पण ती संपून जाते.
राईट.
असं जेव्हा आपण एक एक तासाने करतो, हा काही दिवस ते तसंच सुरू असतं, तेव्हा मग त्याच्यामध्ये दृश्य बदल दिसायला लागतात.
हम्म. राईट.
काही वेळेला कसं असतं, दृश्य बदल दिसायला जो काही कालावधी लागतो, म्हणजे अदरवाईज आपण म्हणतो की पंधरा दिवसांमध्ये काही ना काहीतरी दृश्य बदल हे दिसायला लागतातच.
ओके.
पण जेव्हा खूप विकोपाला गेलेल्या गोष्टी असतात तर तेव्हा पंधरा दिवसांचा बदल हा एक महिन्यापर्यंत जाऊ शकतो, म्हणजे एक महिन्यानी बदल दिसू शकतात.
हम्म.
पण याचा अर्थ एक महिन्यानी बदल घडतात असं नाही आहे. बदल प्रत्येक दिवशी घडतोय. हा फक्त तो दृश्य स्वरूपात आलाय, तो कदाचित महिन्यांनी आला.
हम्म.
इथे दृश्य स्वरूपाचा अर्थ असा आहे की तुम्हाला बदल जाणवणं, सूक्ष्म बदल किंवा थोडासा बदल हा रोजच होत असतो, पण आपण जेव्हा ते रोज बघतो तेव्हा थोडासा बारीक झालेला बदल आपल्याला कळत नाही.
खरंय.
मग तो मोठ्या स्वरूपात झाल्यावर आपल्याला कळतो, म्हणून त्याला कालावधी महिन्यांचा.
खरंय.
बदल हा प्रत्येक ट्रीटमेंटला होत असतो. म्हणजे जेव्हा एवढं विकोपाला गेलेलं दुखणं असेल तेव्हा आपण पेशंटला सांगतो की आज त्याचा फोटो काढून ठेवा आणि पंधरा दिवसांनी याल तेव्हा प्रत्यक्ष तुमची जखम किंवा जे काही आजार आहेत ते आणि तुमचा पंधरा दिवसापूर्वीचा फोटो, हे जेव्हा आपण आजूबाजूला कम्पेअर करून बघू तेव्हा तुमच्याही लक्षात येईल पंधरा दिवसात दोन टक्के, पाच टक्के, दहा टक्के काहीतरी बदल झाला आहे.
हम्म.
मुळातच घडणारा बदल हा टक्क्यात जेव्हा आपण म्हणतो तेव्हा ही काही फिजिकल अमाऊंट नाही. मी तुम्हाला शंभर रुपये दिले आणि तुम्ही मला पंच्याण्णव परत दिले तर काय I can count.
नाही.
पण इथे मी मानसिकरित्या ऑलरेडी निगेटिव्हच आहे, बदल होणार नाही याच्यावरती मी ठाम बसलो आहे. त्याच्यामुळे काय होत नाही आहे हे मी शोधतो, काय होतं हे मी शोधतच नाही. त्याच्यामुळे काय होतंय मला दिसतच नाही, कारण ते खूप बारीक आहे.
हो.
दोन पाच टक्के लक्षातच न येण्यासारखा बदल आहे. म्हणून जर त्यावेळेला त्यांनी फोटो काढून ठेवला तर पुढच्या पंधरा दिवसात प्रत्यक्ष जखम आणि पंधरा दिवसापूर्वीचा फोटो यात पडलेला बदल हा नक्की दिसतो.
तुमचा जसा विचार आहे ना तसं तुमचं शरीर वागणार आहे. कुठलीही गोष्ट करण्यासाठी आधी विचार करावा लागतो आणि मगच कृती होते, विचाराशिवाय कृती होतच नाही. त्यामुळे जोपर्यंत तुमचा विचार हा नाहीये की मला बरं व्हायचंय तोपर्यंत तुमचं शरीर हे रेझिस्ट करतं. आलेली गोष्ट ते एक्सेप्ट नाही करत.
हम्म.
तुमच्या ऑरामध्ये तुम्हाला आवश्यक असणारी सगळी ऊर्जा मी भरून दिली, मी शंभर टक्के सगळं दिलं माझ्याकडनं, तुमच्या समोर पंचपक्वानांचं ताट वाढून ठेवलं मी, आता जेवायचं काम कुणाचं आहे? ते तुमचं आहे ना. आणि त्यामुळे तुम्हाला वाटावं लागतं की मला ती हवी आहे आणि मला त्यातनं बरं व्हायचंय.
राईट.
त्यामुळे बरेच जण हा प्रश्न विचारतात की आम्ही यूट्यूबवरती ज्यावेळेला लोकांचे अनुभव बघतो त्यातले बरेचसे लोक सांगतात की दोन महिन्यात बरा झालो, एक महिन्यात बरा झालो, पुढच्या सहा महिन्यात मी बरा झालेलो होतो, मग आम्हाला वेळ का लागतो?
हम्म. राईट.
हा प्रश्न तोच विचारतो ज्याला वेळ लागत असतो. जो लवकर बरा झाला तो हा प्रश्न विचारत नाही.
खरं.
पण जो हा प्रश्न विचारतो की आम्हाला का वेळ लागतो, तर त्याचं उत्तर हे आहे की त्याची एक्सेप्टन्स त्याचा हा कमी आहे.
हम्म. राईट.
एका ट्रीटमेंटमध्ये पण बरे झालेले पेशंट आहेत. मग आम्हाला हा प्रश्न पडतो की जर एक रुग्ण एका ट्रीटमेंटमध्ये बरा होऊ शकतो तो दुसरा का नाही होऊ शकत?
एकाला जे आपण दिलं तेच आपण दुसऱ्याला देतो, तेच आपण तिसऱ्याला देतो. मग जर एक रुग्ण एका ट्रीटमेंटमध्ये बरा होऊ शकतो तर दुसरा का नाही होऊ शकत? आणि मग त्याचं उत्तर बऱ्याच अनुभवानंतर आम्हाला जे मिळालं ते हे होतं की त्याचा एक्सेप्टन्स, ज्याला जो उतावीळ झालाय बरं होण्याला, की येन केन प्रकारेण मला बरं व्हायचंय, तो अक्षरशः एका ट्रीटमेंटमध्ये बरा झालेला आहे.
राईट.
आणि जो म्हणतो नाही आता हे खूप जुनं आहे, अगदी एक अनुभव म्हणून सांगते की एक रुग्ण आहेत जे तबलावादक आहेत आणि त्यांची बोटं स्टीफ व्हायला लागले, त्यांना कित्येक काळात आत्ता तबला वाजवता येत नाहीये.
हम्म. ओके.
त्यांनीच सांगितलं की त्यांच्या आईने काही वर्षांपूर्वी आपल्याकडे ट्रीटमेंट घेतलेली आणि त्यांचं एक बोट पूर्णपणे वाकडं झालेलं होतं, स्टीफ झालेलं होतं आणि त्यांना छान फरक पडला आणि आता ते सगळं करतात.
हम्म.
पण तरीही त्यांच्या मनामध्ये हा प्रश्न होता की पण माझं इतक्या इतक्या काळापासून मला हा त्रास आहे, इतका काळ मी वाजवू शकलेलो नाहीये, मग त्याला वेळ तर लागेलच ना.
हम्म. राईट.
सो मी त्यांना म्हटलं वेळ लागेल किंवा नाही हा तुमचा विचार करण्याचा मुद्दाच नाहीये, तुम्हाला कधी बरं व्हायचंय. जर तुम्हाला लगेच बरं व्हायचंय तर ती सूचना तुमच्या ब्रेनला गेली पाहिजे.
खरं.
आपले विचार बऱ्याचदा चुकतात. स्वयंपूर्ण उपचारांना तुमचे विचार खूप मॅटर करतात. जेव्हा तुम्ही इथे उपचार घ्यायला येता तेव्हा तुम्ही पूर्ण ओपन असलं पाहिजे, तुम्ही पॉझिटिव्ह असलं पाहिजे आणि तुम्ही जितके पॉझिटिव्ह तितके तुम्हाला मिरॅकलस रिझल्ट्स मिळतात.
इथे ना पॉझिटिव्ह शब्दाचा अर्थ थोडासा समजून घेणं गरजेचं आहे, त्याच्याबद्दल फार गल्लत आहे.
हां.
म्हणजे असं जेव्हा आम्ही पेशंटला सांगतो तेव्हा पेशंट मला म्हणतात की आम्ही बरं व्हायलाच येतो ना मग तुमच्याकडे, म्हणजे मी पॉझिटिव्हच आहे ना, मग मला का नाही बदल होते? तर हा पॉझिटिव्ह शब्द आहे ना, हा गल्लत करतोय. मी बरं होणार नाहीचा त्याला कॉन्फिडन्स आहे, तरीही तो बरं व्हायचा प्रयत्न करतोय.
हम्म.
दोन विरुद्ध दिशा आहेत. हां, जायचंय पश्चिमेला तोंड करून बसलोय पूर्वेकडे, मागणं ढकल म्हणतोय मी, होणार नाहीये ते.
नाही.
मी पॉझिटिव्ह आहे म्हणजे काय, तर मी शंभर टक्के बरा होणार आहे आणि ताबडतोब बरा होणार आहे.
हां.
ह्या उक्तीवरती माझ्याच माझा स्वतःचा विश्वास असणं गरजेचं आहे. तर जेव्हा तो निरामयमध्ये येतो, आत्तापर्यंत साधारण सव्वा लाख पेशंट झाले, त्यातले दहा ते बारा टक्के पेशंट एका ट्रीटमेंटमध्ये बरे झालेत. जे बरे झाले ते परत सांगायलाही नाही आले. मग आम्हाला कसं कळलं? सहा महिन्यांनी ते लोक पेशंट पाठवायला सुरुवात करतात. सहा महिन्यांनी आलेला माणूस सांगतो का ते सहा महिन्यांपूर्वी आले होते ना, ते बरे झाले, इथे आले आणि बरेच झाले. लोकांच्या दृष्टीने हा चमत्कार आहे, पण त्या व्यक्तीच्या दृष्टीने चमत्कार नाही, तो बरं व्हायला आला होता आणि तो बरा झाला.
हो.
हे इतकं साधं सोपं आहे खरं तर बरं होणं. त्याच्यामुळे प्रत्येकाने जर तोच विचार केला आणि तसाच विचार केला तर प्रत्येक जण हा अशा पद्धतीने नक्की बरा होऊ शकतो.
आणि हे म्हणजे यामागे सायंटिफिकली गोष्टी आहेत ज्या आपण ऑरा थ्रू पण दाखवू शकतोय.
आहेतच.
सो मला निश्चितच असं वाटतं की आपल्या प्रेक्षकांनी म्हणा किंवा ज्यांना व्हेरिकोज व्हेन्सचा त्रास होतोय त्यांनी या सगळ्याचा लाभ घेतला पाहिजे आणि यातून मुक्त होण्यासाठी ती will power ठेवली पाहिजे की मी ताबडतोब बरा होणार आहे.
अगदी खरंय.
प्रेक्षक हो, तुम्हालाही व्हेरिकोज व्हेन्स किंवा कोणत्याही आजारातून जर पूर्णपणे बरं व्हायचं असेल आणि तेही ताबडतोब, तर तुमची विलपॉवर तेवढी स्ट्रॉंग पाहिजे. आणि तुम्हाला स्वयंपूर्ण उपचारांनी जर बरं व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि स्वयंपूर्ण उपचारांनी पूर्णपणे बरं व्हा. तुम्ही दोघंही आज इथे आलात आणि आम्हाला व्हेरिकोज व्हेन्स सारख्या दुर्धर आजारांवर स्वयंपूर्ण उपचारांनी कशी मात करता येईल हे सांगितलं, त्याबद्दल तुम्हा दोघांचेही खूप खूप आभार. प्रेक्षक हो, छोट्या आजारांपासून मोठ्या आजारांपर्यंत स्वयंपूर्ण उपचारांनी पूर्णपणे बरं होता येतंय हे आपण पाहिलं. पुढच्या भागात सुद्धा एका वेगळ्या विषयासह भेटणार आहोत. आज वेळ झाली इथेच थांबण्याची. तोपर्यंत नमस्कार.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.